लोणंद शहरातील लोणंद खंडाळा रोडवर शास्त्री चौकात SS mobile शोरूमचा भव्य दिव्य उद्घाटन सोहळा बहुजन हृदय सम्राट कार्यक्षम आमदार गोपीचंद पडळकर साहेब यांच्या शुभ हस्ते राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते मिलिंददादा पाटील यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाला. अध्यक्षस्थानी माजी समाज कल्याण सभापती आनंदराव शेळके पाटील होते. प्रमुख अतिथी ज्ञानाई गुरुकुल अकलूज सुरेश महाराज सुळ, नगराध्यक्ष सौ मधुमती गालिंदे पाटील, उपनगराध्यक्ष गणीभाई कच्ची, सहाय्यक पोलीस निरीक्षक सुशील भोसले, ॲडव्होकेट बबलू मनेर, नगरपंचायतीचे सर्व नगरसेवक, आपतिष्ठ, पंचक्रोशीतील प्रगतशील भागातील ग्रामस्थ, विविध पदाधिकारी, कार्यकर्ते, व्यापारी वर्ग आणि सत्कार. SS mobile शॉपीमध्ये सर्वात स्वस्त आणि वाजवी दरामध्ये मोबाईल मिळणार असल्याची माहिती मोबाईल शॉपी मालकांनी प्रसारमाध्यमांना दिली. स्वस्तात स्वस्त मोबाईल आणि सर्व हप्त्यावरती मोबाईल करून देण्याचे त्यांनी सांगितले आहे. पुण्यभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी दिलीप वाघमारे, संपादक, लोणंद.
या शोरूममध्ये 6,000 रुपयापासून 3 लाख रुपयापर्यंत सगळे स्मार्टफोन, तसेच आपल्याकडे TV, आपल्याकडे होम थिएटर, स्मार्टवॉच, गॅजेट्स सगळ्या गोष्टी उपलब्ध आहेत. तसेच फायनान्सची सगळी सुविधा उपलब्ध आहे. तरी सर्व ग्राहकांनी याचा लाभ घ्यावा.
पाच पॉवर बँक दादा, 10,000 मिली एम्पियरची पॉवर बँक फक्त 500, फक्त 500, फक्त 500 रुपयात. इकोवाले दादा, पॉवर बँक फक्त 500 रुपये.
जा लवकर आत.
चला, स्टॉक संपायला आहे. स्टॉक संपला की ऑफर संपली. स्टॉक संपला की ऑफर संपली.